Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा 5वा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर दूर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे. पण हा पितृदोष जो आहे तो आपल्या कुंडलीमध्ये का निर्माण होतो?
तर ज्यांचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पित्राचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीकरता पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीमध्ये अडथळे, तसेच मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अशा विविध प्रकारच्या समस्या आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात. आणि जर या त्रासांपासून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर आवर्जून तुम्हाला अमावास्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करायची आहे. असं म्हटलं जातं की अमावास्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर असतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या स्वरूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा, कोणते दान हे करत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून सोमवती अमावास्येच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, संकट, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद हे देणार आहेत. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे 5वे उग्र स्वरूप आहे आणि हा आहे श्रावण महिन्यातील शेवटचा somvar. आणि जर या दिवशी आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्याला कालभैरव हे प्रसन्न होणार आहेत आणि जर आपल्यावर कालभैरव प्रसन्न झाले तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न तर येणारच नाही, पण त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहणार नाही. तसेच कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे आणि शनी महाराज हे महादेवांना आपला गुरु मानतात. आणि जर सोमवती अमावास्येच्या दिवशी तुम्ही कुत्र्याची सेवा केली तर तुमच्या कुंडलीमध्ये असणारा शनिग्रहाचा दुष्प्रभाव तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल काही लोक काळा कुत्रा आवर्जून पाळतात, त्या कुत्र्याची सेवा करतात. ज्या घरामध्ये काळ्या कुत्र्याची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष राहत नाही, कोणत्याही प्रकारचे ग्रहदोष निर्माण होत नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर पिठोरी अमावास्येच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही कुत्र्याची सेवा करू शकतात. ह्याकरता तुम्हाला एक ताजी पोळी जी आहे ती तयार करायची. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला कधीही शिळं अन्न हे द्यायचं नाही. असं तर कोणत्याही मुक्या प्राण्याला तुम्हाला शिळं अन्न द्यायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत शिळं अन्न दिलं गेलं तर उलट आपल्याला दोष हे लागत असतात. आता ह्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा लावायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा त्या पोळीवर ठेवायचे आहेत. काळे तीळ लावून जर आपण पोळी कुत्र्याला खायला दिली तर त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात, कारण तिळांचा संबंध हा पित्रांशी असतो आणि आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर अगदी छोटासा खडा गुळाचा सुद्धा आपल्याला त्या पोळीवर ठेवायचा आहे. अशी ही गोड पोळी जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. जर तुम्हाला आवर्जून काळा कुत्रा मिळाला तर त्यालाच ही पोळी खायला द्या, पण आता काही कारणास्तव काळा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी खायला दिली तरीही चालणार आहे. कुत्र्याला पोळी खायला देताना आवर्जून आपल्या मनातली इच्छासुद्धा आपल्याला बोलून दाखवायची आहे, कारण अतिशय दुर्मिळ असा योग आहे. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि त्याच दिवशी आली आहे ही अमावास्या. आणि जर ह्या अमावास्येच्या दिवशी आपण ही कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर महादेव तर प्रसन्न होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्यावर आपले पितृसुद्धा भरभरून प्रसन्न होणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत ते नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.